नमस्कार मंडळी. मंडळी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जर कोणी उत्तर मागितलं तर त्या व्यक्तीला राजीनामा द्यावा लागतो का, असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारला जात आहे. कारण तर उपराष्ट्रपती Jydip Dhankad यांनी शेतकऱ्यांचे काही प्रश्न मांडले आणि त्यांना त्यांचा राजीनामा द्यावा लागला. मग द्यावा लागला की घेतला, हे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. परंतु आता नेमकं काय घडलं होतं? कर्जमाफीच्या संदर्भात काही बोलले होते का? नुकसान भरपाईच्या संदर्भात काही बोलले होते का? शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे या संदर्भात काही बोलले होते का? नमो शेतकरी असेल, सन्मान निधीचा जो काही हप्ता असेल त्याच्यात वाढ केली जाईल असं काही बोलले होते का? आणि त्यानंतर राजीनाम्यामागे नेमकं कारण काय होतं? राजीनामा कोणत्या कारणामुळे घेण्यात आलेला आहे? या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलचे आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. परत काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर मग हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एकंदरीत बोलल्या जात नाही. मग बरसाती अधिवेशन असेल, हिवाळी अधिवेशन असेल, उन्हाळी अधिवेशन असेल, या विषयावरती कोणी बोलायला जात नाही. आपले जे काही आमदार असतील, खासदार असतील यांना आपण निवडून दिलो, परंतु शेतकऱ्यांच्या काही प्रश्न असतील, काही मोजके आमदार खासदार धरले तर इतर आमदार खासदार कोणीही बोलायला तयार नाही. मग पीक विम्याचा प्रश्न असेल त्यावरती काही बोलल्या जात नाही. शेतकऱ्यांचा पीक विमा 1 रुपयात बंद करण्यात आला, बरेच काही कारणं दाखवण्यात आले आणि चुकीचे कारणं दाखवत हे पीक विमा बंद करण्यात आला. खरं तर जे काही लाटणारे टोळ्या होत्या ते त्यांच्या असतील असेही बोलले जात आहे. कारण तर सर्वसामान्य शेतकरी हा फसवणूक करू शकत नाही. एखाद्या शेतकऱ्यांचं जर पीक विम्याचं अकाउंट जरी चुकलं तर त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येत नाहीत. मग असा भ्रष्टाचार का होतो? त्यानंतर आता कोकाटे साहेब असतील हेही बोलायला तयार नाहीत. कृषी मंत्री आहेत महाराष्ट्राचे, कर्जमाफीच्या संदर्भात बोलायला तयार नाहीत. जे काही मुख्यमंत्री साहेब आहेत तेही कोणत्या प्रकारचा ठोस निर्णय कर्जमाफीच्या संदर्भात बोलायला तयार नाहीत, कर्जमाफीचा निर्णय देत नाही, जुमलाबाजी केली जाते, असे अनेक प्रश्न सध्या विचारले जात आहेत. बच्चू कडू एकीकडे उपोषण करतात, त्या उपोषणाला कुठेतरी सकारात्मक जे काही भूमिका असेल ती सरकारची दिसत नाही. आता उपराष्ट्रपती Jydip Dhankad यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात काही उठाव करण्यात आला होता, म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली गेली पाहिजे. कारण तर सोयाबीनचे भाव असतील हे मिळत नाहीत, कापसाला भाव मिळत नाही, अनेक जे काही पिकं असतील त्या पिकाला भाव मिळत नाही आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चित केली गेली पाहिजे अशी त्यांची मागणी होती. त्यांनी राष्ट्रपती यांना तशा पद्धतीच्या काही लेखी पत्रिकाच्या माध्यमातून सांगण्यात सुद्धा आलं होतं, परंतु त्या विषयावरती बोलण्यात आलं नाही.
त्यानंतर PM किसानचा जो काही हप्ता असेल, नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही हप्ता असेल, त्याही संदर्भात जे काही आता वर्षाला आपल्याला PM किसानचे 6,000, नमो शेतकरी सन्मान निधीचे 6,000 रुपये अशा पद्धतीने आपल्याला बऱ्याच म्हणजे 12,000 रुपयाचा हप्ता मिळतो. परंतु यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात यावी अशा पद्धतीचं Jydip Dhankad यांच्या माध्यमातून मागणी करण्यात आली होती. वर्षाला 30,000 रुपये देण्यात यावे, म्हणजे महिन्याला 4 महिन्याला 10,000 रुपयाचा हप्ता देण्यात यावा अशा पद्धतीची Jydip Dhankad यांच्या माध्यमातून ती मागणी करण्यात आली होती. परंतु या मागणीला सुद्धा कुठेतरी प्रतिसाद मिळाला नाही. नुकसान भरपाईच्या संदर्भात जे काही स्टिकर असतील त्याच्यात काही काटकसर करण्यात आलेली आहे. जे काही NDRचे निकष असतील, FDRचे निकष असतील, त्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात फेरबदल करण्यात आलेले आहे. म्हणजे रक्कम जी असेल नुकसान भरपाईची तीही आता शेतकऱ्यांना कमी मिळणार आहे, मोजकीच रक्कम मिळणार आहे. आता एकंदरीत जर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कोणी बोलायला गेलं तर मग Jydip Dhankad असतील, आपल्या उपराष्ट्रपती आहेत, जसं की एखादा आमदार असेल, आपण आतापर्यंत खासदाराचे जे काही निलंबन असेल ते आपण पाहिलेले आहेत. त्यांना जे काही बुडाचं सरकार असेल मध्यंतरीच म्हणजे काही काळ गेल्यानंतर त्याला राजीनामा द्यावा लागतो, ते सरकार कोसळते आणि आता अजबच ऐकायला मिळत आहे. उपराष्ट्रपती असणारे Jydip Dhankad हे खरं तर प्रेशरखाली किंवा काही भ्रष्टाचार कोणी करत असेल तर त्याच्यावरती विचारणा केली तर एक वकील आहे, जज आहेत, त्याच्या संदर्भात सुद्धा काही माहिती समोर येत आहे. जे काही जज होते त्यांच्या घरात सुद्धा मोठ्या प्रमाणात पैशाचा साठा सापडला होता. 500च्या नोटा कित्येक तरी असे गंजच्या गंज पडलेले होते. जवळपास 50 कोटीपेक्षा जास्त निधी हे असायला पाहिजेत असंही बोलल्या जात होतं. असे जर काही प्रश्नावरती विचारल्या करण्यात आली, काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर मग उपराष्ट्रपतीला सुद्धा राजीनामा द्यावा लागतो. त्यांचा घेण्यात आला असं सांगण्यात आलं, ते बिमार आहेत, मी बिमार असल्या कारणाने मी ते कार्यकाळ पाहू शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु सकाळी काम करायला गेलेला व्यक्ती संध्याकाळच्या टायमाला राजीनामा देतो, हे कुठंतरी एखादा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता या विषयावरती परत चर्चा केली तर मग आपल्यासारखे युट्यूबर असतील, एखाद्या न्यूजच्या माध्यमातून सांगणारी व्यक्ती असेल, त्याही वरती बंधन घालण्यात येतील किंवा आता जे काही कायदा नवीन पारित केला जाते, म्हणजे शेतकऱ्यांच्या माध्यमातून जर एखाद्या वेळेस उपोषण केलं, काही प्रश्न मागण्याचा प्रयत्न केला, काही मागणी करण्याचा प्रयत्न केला तर या देशगृहाच्या म्हणजे देशद्रोहाच्या अंतर्गत त्याला सुद्धा जेलमध्ये टाकण्याची सरकारची तयारी दिसते असंही बोलल्या जात आहे. आता नेमकं यामागचं सत्य काय, जे काही Jydip Dhankad आहेत त्यांचा राजीनामा नेमका का घेण्यात आला, असे अनेक प्रश्न सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून विचारले जात आहे. आणि या विषयावरती आपलं प्रतिक्रिया काय आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय श्री.